नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आताच्या या घडीतली सर्वात मोठी बातमी आहे सटाणा नगर परिषदेच्या रणधुमाळीतून भाजपाचं तिकीट कुठल्या उमेदवारांना मिळू शकतो त्याची यादी विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून प्रखर न्यूजच्या हाती लागली आहे. प्रभाग क्रमांक 1 मधून माजी नगराध्यक्ष विजय वाघ यांचे सुपुत्र सुमित विजय वाघ यांना भाजपाचं तिकीट मिळणार आहे, तर सीमा पंकज सोनवणे यांना भाजपाचं तिकीट मिळणार आहे. फेरबदल थोडाफार होऊ शकतो, पण मिळालेल्या माहितीनुसार याच उमेदवारांना भाजपाचं तिकीट मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून चेतन शिवाजी रोंदळ यांना भाजपाचं तिकीट मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. आताची ही मोठी बातमी आहे प्रखर न्यूजच्या हाती. सर्वात प्रथम भाजपाच्या अधिकृत उमेदवारांची यादी प्रखर न्यूजच्या हाती लागली आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक 2 मधून चेतन शिवाजी रोंदळ यांना तिकीट मिळालं आहे, तर प्रभाग क्रमांक 3 मधून शिवाजी प्रभाकर सोनवणे आणि संगीता देवेंद्र सोनवणे यांना तिकीट मिळणार आहे. आताची मोठी बातमी आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून शिवाजी प्रभाकर सोनवणे, संगीता देवेंद्र सोनवणे यांना तिकीट मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 4 मधून महेश नानाभाऊ सोनवणे, तनुजा किरण नांद्रे यांना भाजपाची अधिकृत उमेदवारी मिळणार आहे. आताची मोठी बातमी आहे प्रखर न्यूजच्या हाती. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्वात प्रथम प्रखर न्यूजच्या माध्यमातून भाजपाचे अधिकृत उमेदवार कोण असू शकतात याची यादी जाहीर होत आहे. प्रभाग आताची मोठी बातमी आहे सटाण्यातल्या प्रभाग क्रमांक 5 मधून सटाण्याचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील दोदा मोरे, त्यासोबत सोनाली दत्तू बैताडे ह्या भाजपाचे अधिकृत उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 5 मधून सुनील दोदा मोरे हे उमेदवारी करणार आहेत भाजपाचे अधिकृत उमेदवार म्हणून. आताची मोठी बातमी आहे. प्रभाग क्रमांक 6 मधून वैभव गांगुर्डे यांना भाजपाकडून अधिकृत उमेदवारी मिळणार आहे. आताची मोठी बातमी आहे. प्रभाग क्रमांक 6 साठी वैभव गांगुर्डे हे भाजपाकडून अधिकृत उमेदवार असल्याची माहिती मिळते आहे. या यादीत थोडाफार बदल होऊ शकतो, परंतु मिळालेल्या माहितीनुसार हेच भाजपाचे अधिकृत उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 7 मधून प्रतिभा संदीप खैरनार आणि चेतन अशोक मोरे यांना भाजपाकडून अधिकृत उमेदवारी मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 7 साठी प्रतिभा संदीप खैरनार आणि चेतन अशोक मोरे हे भाजपाचे अधिकृत उमेदवार असणार आहेत. आताची मोठी बातमी आहे प्रखर न्यूजच्या हाती. भाजपाच्या अधिकृत उमेदवारांची यादी प्रसिद्ध होत आहे. प्रभाग क्रमांक 8 मधून हर्षवर्धन संजय सोनवणे आणि सपना विजय बांगडिया या भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 8 मधून असणार आहेत. ही आताची मोठी बातमी. प्रभाग क्रमांक 9 मधून ललिता दीपक पाकळे आणि विलास भालचंद्र दंडगव्हाळ हे भाजपाच्या तिकिटावर अधिकृत उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधून ललिता दीपक पाकळे आणि विलास भालचंद्र दंडगव्हाळ यांचं नाव पुढे आलं आहे. प्रभाग क्रमांक 10 मधून मोठी बातमी, साहिल इस्माईल मुल्ला आणि लताबाई पोपटराव बच्चाव यांना भाजपाचं अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलं जाणार आहे. प्रभाग क्रमांक 10 मधून साहिल इस्माईल मुल्ला आणि लताबाई पोपटराव बच्चाव हे भाजपाचे अधिकृत उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 11 मधून नितीन दगाजी सोनवणे उर्फ नितीन काका सोनवणे, जे भाजपाचे शहर अध्यक्ष आहेत, हे प्रभाग क्रमांक 11 मधून भाजपाचे अधिकृत उमेदवार असणार आहेत. आताची मोठी बातमी, सटाणा शहराचे भाजपाचे शहर अध्यक्ष नितीन काका सोनवणे हे प्रभाग क्रमांक 11 मधून उमेदवारी करणार आहेत. ते भाजपाचे अधिकृत उमेदवार असतील. प्रभाग क्रमांक 12 मधून सुनंदा रमेश डवरे व लताबाई रामसिंग पवार हे प्रभाग क्रमांक 12 मधून भाजपाचे अधिकृत उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 12 साठी सुनंदा रमेश डवरे आणि लताबाई रामसिंग पवार भाजपाचे अधिकृत उमेदवार. आताची मोठी बातमी, आताची सर्वात मोठी बातमी, सटाणा नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून अधिकृत उमेदवार म्हणून योगिता सुनील मोरे या असणार आहेत. आताची मोठी बातमी आहे, सटाण्याचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील दोदा मोरे यांच्या सौभाग्यवती योगिता सुनील मोरे या भाजपाच्या अधिकृत थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असणार आहेत. आताची ही सर्वात मोठी बातमी आहे. भाजपाचे थेट नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार असणार आहेत योगिता सुनील मोरे. प्रखर न्यूज साठी भगवान पवारसह भैया साहेब माळी, सटाणा.